पनवेलमधील उबाठा गटाचे माजी उपशहरप्रमुख शैलेश जनगाडे, शिव वाहतूक सेनेचे उबाठाचे शहराध्यक्ष नितीन कसाबे यांनी दिनांक पंधरा मार्च रोजी त्यांच्या रुग्णवाहिकेसह शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शैलेश जनगाडे आणि नितीन कसाबे हे उबाठा गटाचे पदाधिकारी गेली बारा वर्षांपासून त्या गटाचे काम एकनिष्ठपणे करत होते. विभागातील रुग्णांना चोवीस तास सेवा मिळावी यासाठी त्यांनी सोळा लाख रुपये खर्च करून एक रुग्णवाहिका घेतली. ही रुग्णवाहिका पक्षाला घेऊन त्याद्वारे सामाजिक काम करण्याची त्यांची इच्छा होती. चार मार्च रोजी उबाठा गटाचे पक्षप्रमुख पनवेलमध्ये दौऱ्यासाठी आले असता त्यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचं लोकार्पण व्हावं अशी त्यांची इच्छा होती. मात्र पद पक्ष पदाधिकाऱ्यांची एवढी साधी इच्छाही पूर्ण करावी असं त्यांना वाटलं नाही. उलट साहेब काही तुमच्या रुग्णवाहिकेचे उद्घाटन करणार नाहीत असं उत्तर त्यांना देण्यात आलं. त्यामुळं अखेर नाराज झालेल्या या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण यांच्याशी संपर्क करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिंदे यांनी त्यांचं स्वागत तर केलंच, पण त्यासोबतच त्यांनी सोबत आणलेल्या रुग्णवाहिकेचं नारळ फोडून लोकार्पण देखील केलं. तसंच निस्वार्थी भावनेनं जनसेवेसाठी काम करणाऱ्या या दोन्ही कार्यकर्त्यांच्या पाठीवर कौतुकाची थापही दिली. या पक्षप्रवेशावेळी खासदार राहुल शेवाळे, आमदार प्राध्यापक मनीषा कायंदे, उपनेते विजय नहाटा, शिवसेना सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ, सुशांत शेलार, उपनेत्या कला शिंदे, विभाग प्रमुख संध्या वाढवकर, पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, शहर प्रमुख प्रसाद सोनवणे आदी उपस्थित होते.